नमस्कार मंडळी, खूप दिवसानंतर एक मोठा व्हिडिओ मी अपलोड करत आहे. व्हिडिओ बनवण्याचं कारण पण खूप खास आहे. तर माझे आई वडील यूरोपला आलेले आहेत, म्हणजे स्वीडनला माझ्या घरी आलेले आहेत आणि ते पहिल्यांदाच माझ्या घरी आलेले आहेत. आणि खूप वर्ष झालं मी आईच्या हातचे shevche ladoo खाल्ले नव्हते. आईला म्हटलं तुझ्या हातचे स्पेशल shevche ladoo बनव आणि आईने सुद्धा लगेचच बनवायला सुरुवात केली. तर आज तुम्हाला आईच्या हातची रेसिपी पाहायला भेटणार आहे. तर लाडू बनवण्यासाठी मी 1 किलो बेसन पीठ घेतलेले आहे. 1 किलोचं आपण लाडू बनवणार आहे. तर हे बेसन पीठ व्यवस्थित असं चाळणीने चाळून घेतलं. आता त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे मी पीठ मळून घेतलंय. त्यामध्ये आपल्याला कडकडीत तेलाचं मोहन टाकायचं आहे. एक छोटी पळी मी तेल यामध्ये टाकलेलं आहे. साधारणतः 5 ते 6 चमचे पोह्याचे आपण तेल यामध्ये टाकलेलं आहे. आणि आपल्याला खूप घट्ट आणि खूप पातळ असं पीठ नाही मळून घ्यायचं. अशा पद्धतीने आपल्याला सरसरीत असं पीठ मळून घ्यायचं आहे. हाताने व्यवस्थित असं पीठ त्या सोऱ्यामध्ये जाईल इतपत आपल्याला पातळ पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला या पिठाची शेव पाडून घ्यायची आहे. तर इथे मी मोठी सोऱ्याची प्लेट लावलेली आहे. आपल्याला मोठी मोठी शेव पाडून घ्यायची आहे, बारीक शेव नाही पाडायची. तर गॅस आपल्याला फुल ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने आता आपण शेव पाडून घेणार आहोत. आणि मोठ्या फ्लेमवरतीच आपल्याला ही शेव तळून घ्यायची आहे. आणि शेव तळताना आपल्याला कुरकुरीत शेव तळून नाही घ्यायची. थोडीशी शेव तळली की लगेचच आपण ही शेव काढून घेणार आहोत. कडक शेव तळून घ्यायची नाही, नाहीतर आपले लाडू मऊ होणार नाही, कडक होतील. आणि थोडीशी शेव थंड झाली की लगेचच आपल्याला ही मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. शेव आपल्याला एकदम थंड करून घ्यायची नाही. सगळी शेव झाल्यानंतर मग बारीक नाही करायची. थोडीशी शेव झाली की लगेचच मी मिक्सरला ही शेव बारीक केलेली आहे. आणि जाडसर शेव आपल्याला मिक्सरला दळून घ्यायची आहे. रवाळसुद्धा नाही, थोडीशी जाडसर शेव आपल्याला ही दळून घ्यायची आहे मिक्सरला. तर आता आपण पाक बनवणार आहे. तर इथे 1 किलो बेसन पीठ घेतलं होतं, तर त्यासाठी मी इथे 800 ग्रॅम साखर घेतलेली आहे. 1 किलो बेसन पिठासाठी तुम्ही 1 किलो साखर सुद्धा घेऊ शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे साखरचं प्रमाण घेऊ शकता. साखर बुडेपर्यंत आपण त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. एक छोटा ग्लास यामध्ये पाणी बसलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता साखर पूर्ण पाण्यामध्ये बुडालेले आहे आणि आपण पाणी टाकायचं बंद केलेलं आहे. त्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेतलंय. आई म्हणते कोणत्याही गोड पदार्थाला थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे त्याची चव दुप्पट वाढते. आणि आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. तर 5च मिनिटात आपला पाक तयार होतो.
तर असं एक एक टिपका पडायला लागला की आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि गरम पाकामध्येच मी इथे वेलची पावडर टाकलेली आहे, ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेले आहेत, थोडेसे मगज बी टाकून घेतलेले आहे आणि 2 ते 3 चमचे यामध्ये आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे आणि सतत हलवत राहायचं आहे. यामध्ये थोडासा मी फूड कलर टाकून घेतलेला आहे, तो ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल फूड कलर टाकायचा नाही टाकला तरी चालेल. पाक बनवणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. पाक जर व्यवस्थित झाला तर आपले लाडू एकदम परफेक्ट होतात. जर आता आपण ही जी शेव बनवून घेतलेली आहे तर ती आपण यामध्ये टाकून घेणार आहे. थोडी थोडी शेव टाकून आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गरम पाकामध्येच आपल्याला लगेचच हे शेवचं मिश्रण टाकून घ्यायचं आहे. आणि पाक बनवताना सुद्धा एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे आपली साखर खूप पटकन विरघळते आणि पाकसुद्धा खूप पटकन तयार होतो. साखर खाली जमा तळाला चिटकून राहत नाही, व्यवस्थित अगदी आपला पाक तयार होतो. एक एक टिपका पडायला लागला तुटक तुटक की आपला पाक तयार झाला असं समजावा. आणि आता हे व्यवस्थित आपल्याला हे पाकामध्ये शेवचं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम व्यवस्थित आपल्याला हे हलवत राहायचं आहे. आणि माझी आई लाडू बनवण्यामध्ये खूप एक्सपर्ट आहे. मी लहानपणापासून आईच्या हातचे हे लाडू खात आलेले आहे आणि मला आठवत नाही की आईच्या हातचे लाडू हे कधी बिघडलेले आहेत. एकदम परफेक्टच होता. 4 ते 5 किलोचे सुद्धा लाडू ती आरामात बनवते. आणि लगेचच गरम गरम जे मिश्रण आहे त्याचे लगेचच आपल्याला लाडू बनवून घ्यायचे आहे. हाताला थोडंसं पाणी लावायचं म्हणजे मिश्रण लाडूचं हाताला चिटकणार नाही आणि लाडूसुद्धा व्यवस्थित वळले जातील. अगदी मस्त दाणेदार इथे 1 किलो शेवचे लाडू तयार झालेले आहेत. खूप दिवसानंतर मी आईच्या हातचे हे शेवचे लाडू खाल्ले आणि खूप अप्रतिम झालेले आहे. आणि ते तुम्ही पाहू शकता, माझं हे छोटंसं बाळ, त्याला सुद्धा आजीच्या हातचे शेवचे लाडू खूप आवडलेले आहेत. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि परत भेटूया अशाच एका मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.